प्रहार जनशक्ती कार्यालयासाठी जागा रद्द, भाजप साधा साप नाही विषारी नाग कडू. आमदार बच्चू कडू यांनी शिंदे फडणवीस सरकारवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. मंत्रालयाजवळील प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यालय परत घेतल्याने हा वाद निर्माण झाला आहे. आम्ही विष आहोत, आम्ही दुधातही विष आहे, आमच्या पेढ्यातही विष आहे, भाजपनं दाखवून दिले, अशा शब्दात बच्चू कडू यांनी भाजपावर टीका केलेली आहे. eknathshinde सरकारने जनता दल सेक्युलर पक्षाची जागा कमी करून प्रहार पक्षाला 700 चौरस फुटांचे कार्यालय दिले होते. मात्र आताच्या सरकारने हा निर्णय रद्द केल्याने बच्चू कडू नाराज झालेले आहेत. भाजपाची नीती गरज सरो वैद्य मरो अशी आहे आणि ते केवळ आमच्यासाठी नाही तर त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांसाठी सुद्धा विष बनत आहेत, असा आरोप त्यांनी केला. यावर बच्चू कडू यांनी राजीनामा दिल्याने कार्यालय परत घेणे ही एक प्रशासकीय प्रक्रिया आहे, असं स्पष्टीकरण देण्यात आलं.
काल एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली आणि मला त्याच्यापूर्वी मॅसेज आला, आम्ही काही त्याला मदत पण केली होती. पण 5328ची सोयाबीन 3000त विकावं लागतं आणि पहिलेच पीक कमी आणि त्याच्यात भाव कमी, म्हणजे पिकापेक्षा त्या नैसर्गिक आपत्तीपेक्षा हे सुलतानी संकट त्याच्यापेक्षा जास्त आहे. जणू काही राज्यकर्ते सुलतानच बनले अशी एक अवस्था आहे. साधे खरेदी केंद्र सुरू नाही. पंजाबमध्ये 90% माल हा हमी भावात खरेदी केला जातो आणि आमच्याकडे 10% पण नाही, 6%. म्हणजे किती निर्दयी झालेले आहे सरकार. आणि मुख्यमंत्री विदर्भातला असताना सगळ्यात जास्त पीक सोयाबीनचं आहे, तरी त्यांना कदर येत नाही. अनुशेषासाठी आरडाओरड करणारे देवाभाऊ आता दिसत नाही. तो पहिलेचा देवाभाऊ दिसला पाहिजे ह्याच अपेक्षा आहे.
आपलं मुंबईतील कार्यालय जे आहे ते कुठेतरी काढून टाकण्यात आलेलं आहे.
यासोबतच आर्थिक.
काय तुमची भूमिका असणार आहे?
कसं आहे का, साप जसा पलटल्याबरोबर जहर सोडते ना, तसातला प्रकार आहे. मदत संपली, गरज सर्व वैद्य मरो, आणि लगेच वीज सोडायला सुरुवात झाली. आमचा फक्त आंदोलन करतोय, गुपचाप बसत नाही, त्याचे परिणाम भोगाच लागतं. त्याच्यातला हा एक परिणाम आहे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.